नमस्कार, मी swatiwaghmode. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की chawanprash कसं बनवावं, कारण सध्या हिवाळा चालू झाला आहे आणि या हिवाळ्यामध्ये लहान मुलं सतत आजारी पडतात. मग अशा वेळी पालक हे खूप चिंतेत असतात की बाळाला खोकला झाला आहे किंवा सर्दी झाली आहे आणि जवळपास पंधरा ते वीस दिवस बाळाचा खोकला जात नाही आहे. तर अशा वेळी आपण काय करू शकतो की बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढवू शकतो. त्यासाठी तुम्हाला एक योग्य पद्धतीचा आहार बाळाला द्यायला हवा आणि त्यासोबतच असे पदार्थ द्यायला हवेत जेणेकरून बाळाची इम्युनिटी वाढेल. तर बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी कोणते पदार्थ बाळाला द्यावेत यावरती मी रील बनवला आहे, तो तो तुम्ही पाहिला असेलच. आणि त्यासोबतच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही बाळाला chawanprash देऊ शकता, कारण chawanprashमध्ये असे काही घटक असतात जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. जसे की यामध्ये आवळा आहे, खूप सारे मसाले आहेत, गूळ आहे आणि आवळ्यामध्ये खूप सारे व्हिटॅमिन सी असतं आणि ते आपली इम्युनिटी वाढवतं. म्हणून chawanprash हे खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून हे आपल्या आहारामध्ये समाविष्ट केल्यास आपल्याही आणि बाळाच्याही तर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढणार आहे. म्हणून या सीझनमध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये तुम्ही बाळाला दररोज एक चमचा chawanprash खायला देऊ शकता. याचा अर्थ असा नाही की बाळ कधीच आजारी पडणार नाही, असं नाही, पण बाळाला त्या आजारापासून लढण्याची ताकद यामुळे मिळू शकते. म्हणून chawanprash बाळाला नक्की द्या. तर चला तर मग आपण याची कृती पाहूयात.
सर्वात प्रथम मी येथे पाचशे ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. त्यानंतर पाचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. त्यासोबतच काही मसाले घ्यायचे आहेत, जसे की मिरं, बडीशेप, जिरं, तमालपत्र, दालचिनी, लवंग अशा पद्धतीचे मी मसाले घेतलेले आहेत. या मसाल्यांचं किती प्रमाण घ्यावं याबद्दल संपूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही ती पाहू शकता. त्यानंतर एका स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आवळे उकडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने स्टीमरमध्ये मी आवळे उकडायला ठेवलेले आहेत. आता आपण याला उकडून घेऊयात. आपल्याला हे आवळे दहा मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. मी आवळे वाफवायला ठेवले आहेत. चला तर मग आपण या मसाल्यांची पावडर करून घेऊयात. सर्व मसाले एकत्रित करून घ्या व त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने बारीक पावडर तयार करून घ्या. त्यानंतर एका चाळणीने त्याला चाळून घ्या. तर आता दहा मिनटं झालेली आहेत आणि आपले आवळे व्यवस्थित शिजून तयार आहेत. तर आपण आता यातील बी काढून घेऊयात. सर्व आवळ्यांची बी काढून मी इथे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण याची पेस्ट तयार करून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यात या सर्व आवळ्यांची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवूयात. त्यामध्ये तीन चमचे तूप घालूयात. मी येथे गाईचं तूप वापरलेलं आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेली आवळ्याची पेस्ट घालूयात. अशा पद्धतीने माझी आवळ्याची पेस्ट तयार झालेली आहे आणि आता त्याला घालून मस्तपैकी मिक्स करूयात. आपल्याला ही पेस्ट तुपामध्ये मस्तपैकी फ्राय करून घ्यायची आहे. या मिश्रणाला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. पाच मिनिटांनंतर हे मिश्रण थोडंसं घट्ट होईल. त्यामध्ये आपण घेतलेला गूळ घालूयात. तुम्ही गुळाची पावडर घेऊ शकता किंवा गूळ व्यवस्थित फोडून घेऊ शकता. हळूहळू गूळ हा विरघळायला चालू होईल. त्यामध्ये आवळा पेस्ट व्यवस्थित शिजू द्या. थोड्या वेळातच या पेस्टचा कलर बदलायला चालू होईल. हे मिश्रण थोडंसं घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेली मसाल्याची पावडर टाकूयात. यामध्ये मसाला पावडर घालण्याआधी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्याला ही चाळून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये मोठा जाड असा मसाला नको, जेणेकरून ते दाताखाली येणार नाही. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अजून तीन ते चार मिनटं हे मिश्रण व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. मिश्रण थोडंसं चिकट झाल्यानंतर गॅस बंद करा. याला व्यवस्थित रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने chawanprash तयार झालेला आहे. याला तुम्ही एका काचेच्या भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा हे बाहेरही पंधरा ते वीस दिवस आरामात राहू शकते. याची चव ही अप्रतिम लागते आणि यामध्ये गूळ असल्यामुळे लहान मुलंही आवडीने खातात. दररोज एक छोटा चमचा तुम्ही बाळाला chawanprash खायला देऊ शकता. एक वर्षाच्या आतील बाळाला chawanprash देऊ नये आणि एक वर्षाच्या वरील बाळाला तुम्ही अर्धा चमचा chawanprash खायला देऊ शकता. त्यासोबतच दोन वर्षाच्या वरील बाळाला तुम्ही एक चमचा chawanprash दररोज देऊ शकता.
अशा पद्धतीने chawanprash तुम्ही तुमच्या स्वतःच्या आहारामध्ये व बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करा आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, इतर पालकांसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आनंदी राहा, तुमच्या बाळाची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या आणि भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये किंवा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.